इस्रायलमधला लष्करी संघर्ष आता शिगेला पोहोचलेला आहे. इस्रायलनं आतापर्यंत इराणची राजधानी असलेल्या तेहरानसह देशातल्या महत्त्वाच्या लष्करी तळांवर आणि तिथली आस्थापना नष्ट केली आहे. मात्र इराणकडून सुद्धा इस्रायलच्या हल्ल्याला तोडीस तोड प्रत्युत्तर दिलं जात आहे. इराणकडून इस्रायलची राजधानी असलेल्या तेल अवीव शहरावर सातत्यानं क्षेपणास्त्रांचा मारा सुरू आहे. इस्रायलचं जगविख्यात आयर्न डोम हे सुरक्षा कवच भेदून इराणची अनेक क्षेपणास्त्र अचूक लक्ष्यावर जाऊन आदळली. इराणच्या रिव्हॉल्युशनरी गार्डकडून आयर्न डोम प्रणाली भेदण्यासाठी नव्या तंत्राचा वापर करण्यात आलेला आहे असं आतापर्यंत कळतंय. इस्रायलनं अनेकदा आपल्या आयर्न डोम प्रणालीचा मोठा गवगवा केला होता. मात्र या हल्ल्यानंतर झालेलं नुकसान पाहता आयर्न डोम प्रणाली 100% सुरक्षित नाही असंच दिसून येत आहे. इराणमध्ये सुमारे 10,000 भारतीय नागरिक अजूनही अडकलेले आहेत. इस्रायलशी झालेल्या संघर्षामुळे इराणच्या सगळ्या विमानतळाच्या सेवा आता बंद आहेत. इराण आणि इस्रायलमध्ये संघर्ष चौथ्या दिवशी सुद्धा आज सुरू आहे. सोमवारी इराणनं सगळ्या परदेशी नागरिकांना देश सोडायला सांगितलं. इस्रायलनं इराणमध्ये केलेल्या हल्ल्यादरम्यान भारतीय दूतावासात विद्यार्थ्यांना सुरक्षित ठिकाणी हलवण्यासाठी आता काम करतायत. याशिवाय इतर अनेक मार्गांचाही शोध घेतला जातोय. अनेक भारतीयांना आता भारतामध्ये पुन्हा पाठवण्यासाठी प्रयत्न सुरू आहेत. इराणमध्ये आजच्या मितीस सुमारे 10,000 भारतीय अडकलेले आहेत, ज्यात सगळ्यात मोठी संख्या विद्यार्थ्यांची आहे. विद्यार्थी मोठ्या संख्येत इराणमध्ये शिक्षण घेण्यासाठी जात असतात, त्यांना आता भारतामध्ये परतण्यासाठी प्रयत्न केले जात आहेत. हा आतापर्यंतचा सगळ्यात मोठा हल्ला आहे. यात 8 नागरिकांचाही मृत्यू झालाय. तसंच बॅलिस्टिक मिसाईल डागल्या गेलेल्या आहेत. दरम्यान इराण आणि इस्रायलमध्ये युद्धाच्या पार्श्वभूमीवर तेहरानमध्ये भारतीय दूतावासानं भारतीयांसाठी काही सूचना जारी केलेल्या आहेत. भारतीयांना दूतावासाच्या संपर्कात राहण्याचा सल्ला दूतावासानं दिलाय. हेल्पलाईन नंबर्स जारी केलेले आहेत. इराणमध्ये असलेल्या भारतीयांना संपर्क साधता यावा यासाठी एक टेलिग्राम लिंक सुद्धा तयार केलेली आहे. सर्व प्रकारे इराणमध्ये असलेल्या भारतीयांसाठी भारत सरकार मोठे प्रयत्न करताना दिसून येत आहे.
जे भारताचं तेच अमेरिकेचंही. अमेरिका सुद्धा आपल्या नागरिकांना परत बोलावत आहे. बातमी आहे इस्रायल आणि इराणमधल्या युद्धासंदर्भात. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी इराणी नागरिकांना तेहरान ताबडतोब सोडा असा इशारा दिलाय. इस्रायल आणि इराणमध्ये युद्ध भडकलंय. इराणची राजधानी तेहरान स्फोटांनी हादरली आहे. दरम्यान इराणने अमेरिकेसोबत अणुकरारावर स्वाक्षरी करायला हवी होती असं ट्रम्प म्हणाले आहेत. इराणकडे अण्वस्त्र असू शकत नाहीत असंही ट्रम्प म्हणाले आहेत. ताबडतोब तेहरान सोडा असा सल्ला ट्रम्प यांनी नागरिकांना दिलेला आहे. इस्रायल डिफेन्स फोर्सेसनं तेहरानमधल्या एका अज्ञात हवाई तळावर हल्ला केलेला आहे. इराणच्या 2 F-14 Tom cat लढाऊ विमानांवर हवाई हल्ला केल्याचा व्हिडिओ आता प्रसिद्ध केलेला आहे. इस्रायली हवाई दलानं केलेल्या या कारवाईमुळे आंतरराष्ट्रीय स्तरावर मोठीच खळबळ उडालेली आहे. जारी करण्यात आलेल्या या व्हिडिओमध्ये हल्ल्याची सगळी दृश्य स्पष्ट दिसत आहेत. इराणच्या हवाई संरक्षण यंत्रणेला आव्हान देणारी इस्रायलची ही कारवाई मानली जाते. इराणकडून या हल्ल्याबाबत कोणतीही अधिकृत प्रतिक्रिया अजूनही आलेली नाहीये. या हल्ल्यामुळे इस्रायल आणि इराण यांच्यामधला तणाव आणखी वाढेल अशी शक्यताही आता वर्तवली जाते. इस्रायलनं मोठा हवाई हल्ला केलेला आहे. इराणनं सोमवारी इस्रायलवर केलेल्या मिसाईल हल्ल्यामध्ये अमेरिका आणि त्यांच्या दूतावासावरही परिणाम झालेला आहे.
אני עוד לא יודע מה אני הולך לראות.
तेल अवीवमध्ये असलेल्या अमेरिकेच्या दूतावासावर हल्ला करण्यात आलाय. या हल्ल्यामध्ये सुदैवानं कोणतीही जीवितहानी झालेली नाहीये.
What the
मात्र इमारतीच्या काही भागात मोठं नुकसान मात्र झालंय.
תראו, רסיסים על הגלז ביץ'.
हल्ल्यानंतर दूतावास अनिश्चित काळासाठी बंद करण्यात आलं होतं.
אני צועד הביתה, אני עוד לא יודע מה אני הולך לראות.
कर्मचाऱ्यांना सुरक्षित स्थळी हलवण्यात आलंय. या हल्ल्यानंतर ट्रम्प यांचं पुढचं पाऊल काय असेल हे पाहणं महत्त्वपूर्ण ठरणार आहे.
What the תראו, רסיסים על הגלז ביץ'. אני צועד הביתה, אני עוד לא יודע מה אני הולך לראות. What the
याचवेळी काय होत आहे तर इस्रायलनं इराणियन स्टेट न्यूज चॅनलचं संपूर्ण लाईव्ह प्रक्षेपण सुरू असताना या टीव्हीवर हल्ला केलेला आहे. टीव्हीच्या ऑफिसवर तेहरानच्या न्यूज चॅनलमध्ये अँकर निवेदन करत होती आणि त्याचवेळी इस्रायलच्या जेट मिसाईल्स विमानांनी मिसाईल्स डागले. अचानक हल्ला झाला आणि इराणचं टीव्ही प्रक्षेपण बंद झालं. आपण दृश्य पाहू शकतोय ती कशा प्रकारे घाबरून पळून गेली आहे.
استودیو.
इस्रायलनं इराणच्या न्यूज चॅनलवर लाईव्ह प्रक्षेपण सुरू असताना हल्ला केला.
مرکز به قدرت کشیدن تصویر اقتدار ایرانی و ایرانی جماعت شکست هیمنه رژیم کودک کش صهیونیستی.
IRIB organisation हे इराणचं मीडिया कमांडर सेंटर. हल्ला झाल्यानंतर त्याच चॅनलचा एक रिपोर्टर ऑफिस बाहेरून रिपोर्ट करताना दिसतोय. त्यात त्यांना इस्रायलकडून कसा हल्ला झालाय ते संपूर्णपणे सांगितलंय.
من نمی‌دونم چند تا از همکارام داخل بودن. من طبقه اول بودم. سازمان صدا و سیماست، مرکز فرماندهی جنگ رسانه ایران و مرکز به قدرت کشیدن تصویر اقتدار ایرانی و ایرانی جماعت و شکست هیمنه رژیم کودک کش صهیونیستی.
तसंच हल्ला झालेल्या सेंटरमध्ये आपले किती सहकारी हे माहिती नाहीत असंही म्हटलंय. तेव्हा नक्की किती जीवितहानी झाली आहे, किती जखमी झाले त्याची कल्पना अजूनपर्यंत आलेली नाहीये.
من نمی‌دونم چند تا از همکارام داخل بودن. من طبقه اول بودم. سازمان صدا و سیماست، مرکز فرماندهی جنگ رسانه ایران و مرکز به قدرت کشیدن تصویر اقتدار ایرانی و ایرانی جماعت و شکست هیمنه رژیم کودک کش صهیونیستی.
भारतासोबत भांडून तोंडावर पडलेला पाकिस्तान आता इस्रायलला धमकावतोय. ऐकून आश्चर्य वाटेल, पण भिकेचं कटोरं घेऊन जगभर फिरणाऱ्या पाकिस्तानच्या नेत्यांनी इस्रायलवर अणुबॉम्ब टाकायची धमकी देऊन युद्धाच्या आगीत तेल ओतले. या धमकीचे काय परिणाम होणार आहेत पाहूयात या खास रिपोर्टमधून.
दुबळ्या पाकिस्तानच्या पोकळ वल्गना, म्हणे इस्रायलवर डागणार अणुबॉम्ब, पाकची मस्ती अमेरिका उतरवणार. इराण इस्रायलनं जगाचं टेन्शन वाढवलंय. या दोघांच्या भांडणात आता कुरापतखोर पाकिस्ताननंही तोंड घातलं. चमकोगिरीची सीमा ओलांडत कंगाल पाकिस्ताननं थेट इस्रायलवर अणुबॉम्ब डागू अशा पोकळ वल्गना केल्या. इस्लामिक रिव्होल्युशनरी गार्ड्स कॉर्प्सचे वरिष्ठ जनरल आणि इराणी राष्ट्रीय सुरक्षा परिषदेचे सदस्य मोहसेन रेझाई यांनी पाक इराणच्या पाठीशी उभं राहणार असल्याचा दावा केला. त्यांनी नेमकं काय म्हटलंय पहा. मोहसेन रेझाई म्हणतायत,
पाकिस्तानने आम्हाला आश्वासन दिलंय की जर इस्रायलने अण्वस्त्रांनी हल्ला केला तर आम्हीही इस्रायलवर अण्वस्त्रांनी प्रत्युत्तर देऊ.
इराण आणि इस्रायल युद्धात अमेरिकेच्या डोनाल्ड ट्रम्प यांनी थेट इराणला दरडावलंय. जर वाकडा विचार केला तर कल्पनेपलीकडील उत्तर मिळेल अशी ट्रम्प यांनी थेट धमकी दिली आहे. मात्र तरीही पाकचं शेपूट वाकडं ते वाकडच. त्यांनी ताकद नसताना बेंडकुळ्या काढत नामुष्की ओढावून घेतली. एकीकडे पाकिस्तानचे अणुबॉम्ब अमेरिका ताब्यात घेण्यासाठी स्नॅच अँड ग्रॅब ही योजना आखत असताना पाकिस्ताननं थेट धर्माचा मुद्दा उपस्थित करून भडकलेल्या आगीत तेल ओतण्याचा प्रयत्न केलाय. पाकिस्तानच्या संसदेत संरक्षण मंत्री ख्वाजा आसिफनं काय अकलेचे तारे तोडलेत पाहूया. इस्रायल इराण युद्धात इराणला समर्थन द्या, इस्रायल विरोधात मुस्लिम राष्ट्रांनी एकत्र या.
एकता न दाखवल्यास इराणचे यमन आणि पॅलेस्टाईन सारखे हाल होणार. ऑपरेशन सिंदूरमधून भारतानं पाकला घरात घुसून जन्माची अद्दल घडवली. प्रतिहल्ला करण्यासाठी पाकनं डागलेली क्षेपणास्त्र ही भारतानं हवेतच उडवून दिली. आता 4000 किलोमीटर दूर असलेल्या इस्रायलवर पाक अणुबॉम्ब टाकण्याची दिवास्वप्न बघतोय. हे किती हास्यास्पद आहे.
पाकिस्तानपासून इस्रायलचं कुठलंही शहर त्याच्या अण्वस्त्रांच्या टापूमध्ये येऊ शकतं. की संपूर्ण जगामध्ये पाकिस्तान हा मुस्लिम देशांचा मसीहा आहे आणि म्हणून ज्यावेळेस पॅलेस्टाईन असो किंवा येमेन असो आणि एवढंच नाही इराणवर एक प्रकारे खतरा ज्यावेळेस आहे त्यावेळेस पाकिस्तान आपले न्यूक्लिअर मिसाईल्स त्यांच्या मदतीसाठी वापरेल. तर दुसऱ्या बाजूला अमेरिकेचा नॉन नेटो अलाय, त्याचा चाहता पाकिस्तान हाच इराणच्या बाजूने उभा राहून अमेरिका आणि इस्रायल विरुद्ध न्यूक्लिअर मिसाईल्स वापरण्याची भाषा त्या ठिकाणी करतोय.
जगावर तिसऱ्या महायुद्धाचं ढग दाटून आलेलं असताना भारतानं दोन्ही राष्ट्रांना शांततेचं आवाहन केलंय, परंतु आपल्या शेजारील शत्रू राष्ट्रानं चमकोगिरीच्या नादात थेट अणुबॉम्बच्या वल्गना करून युद्धाची आग अजून भडकवली आहे. त्यामुळे आता अमेरिका पाकला कशी अद्दल घडवणार हे पाहणं महत्वाचं आहे. Bureau report, Saam TV Marathi.
आता अमेरिकेचे एअर इंडियाचे शेअर्स पडले तर आश्चर्य वाटायला नकोय, कारण की सॅन फ्रान्सिस्कोहून मुंबईला जाणाऱ्या एअर इंडियाच्या विमानामध्ये एक तांत्रिक बिघाड झालेला आहे. त्यामुळे प्रवाशांना कोलकाता विमानतळावर उतरावं लागलंय. फ्लाईट क्रमांक AI 180 Kolkata मार्गे मुंबईला जात होतं. हे विमान कोलकाता विमानतळावर पोहोचलं, मात्र त्याचवेळी विमानाच्या डाव्या इंजिनमध्ये तांत्रिक बिघाड झाला. त्यामुळे विमानाच्या टेक ऑफला उशीर झाला. दरम्यान एअर इंडियाच्या विमानामध्ये तांत्रिक बिघाड झाल्याची ही गेल्या 36 तासांमधली पाचवी घटना आहे. एअर इंडियाचा अपघात झाला होता, त्याच्याबद्दलच्या बातम्या आहेत. मैथिली पाटील यांचं पार्थिव आता उरणमध्ये दाखल झालेलं आहे. थोड्याच वेळामध्ये मैथिली पाटलांवर अंत्यसंस्कार होणार आहेत. विमान अपघातामध्ये मैथिली पाटील यांचा मृत्यू झाला होता. त्या क्रू मेंबर होत्या. एअर इंडियामधल्या क्रू मेंबर मैथिली पाटील यांच्यावर आज उरणमध्ये अंत्यसंस्कार होत आहेत. मूळच्या मुंबईच्या असलेल्या त्यांच्यावर आज अंत्यसंस्कार होत आहेत. त्यांच्या नातेवाईकांचे अश्रू आपण पाहू शकतोय. संपूर्ण परिसर दुःखमय झालेला आहे.
एअर इंडियाचे मुख्य वैमानिक सुमित सभरवाल आणि सुमित सभरवाल यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले. मुंबईच्या पवईमध्ये सभरवाल यांच्यावर अंत्यसंस्कार केलेला आहे. दरम्यान मुलाला निरोप देताना सभरवाल यांच्या वडिलांना अश्रू अनावर झालेले आहेत. अहमदाबाद विमान अपघातात सुमित सभरवाल यांचा दुर्दैवी मृत्यू झाला होता. त्यांच्यावर आज मुंबईमध्ये अंत्यसंस्कार केलेले आहेत. त्यांचे वडील यावेळी रडताना दिसले. आपल्या मुलाच्या जाण्यानं त्यांना दुःख झालेलं आहे. बातमी आहे केदारनाथमधून. आता मुसळधार पाऊस त्या बाजूला सुरू आहे. केदारनाथ घाटीमध्ये मुसळधार पाऊस कोसळतोय. पावसामुळे केदारनाथला जाणाऱ्या मार्गावर अनेक ठिकाणी भूस्खलन झालेलं आहे. पावसामुळे ओढे दुथडी वाहू लागलेले पाहायला मिळत आहेत. काही ठिकाणी पर्यटक सुद्धा अडकलेले आहेत. रेनकोटमधनं आपण पाहू शकतोय त्यांना एका मार्गावरून दुसऱ्या ठिकाणी न्यायला तिथले स्थानिक प्रयत्न करतायत. सुरक्षिततेचा विचार करून केदारनाथ धामची यात्रा पुढच्या आदेशापर्यंत पुढे ढकललेली आहे. आता यावेळी कोणत्याच पर्यटकांना केदारनाथपर्यंत पोहोचता येत नाही.
जाम दिखाई दे, ऊपर तक का जाम दिखाई दे, लैंडस्लाइड भी हो सकती है यहाँ पर।
केदारनाथची आपण बघू शकतोय मोठी रांग लागलेली आहे. मात्र या सगळ्या पर्यटकांना, या सगळ्या भाविकांना केदारनाथचं दर्शन काही मिळणार नाहीये. या सीझनमध्ये ज्यांनी प्लॅन केला होता केदारनाथचं दर्शन घेणं ते आता शक्य होणार नाहीये, कारण पुढचा आदेश येईपर्यंत त्यांना त्या ठिकाणी जाणं बंद केलेलं आहे. बातमी थेट नागपूरमधून आहे. कोची टू दिल्ली जाणाऱ्या फ्लाईटमध्ये बॉम्ब आहे अशी धमकी आहे. नागपुरात त्यामुळे इमर्जन्सी लँडिंग करण्यात आलं. इंडिगोच्या फ्लाईटमध्ये बॉम्ब आहे अशी धमकी मिळताच इमर्जन्सी लँडिंग करण्यात आले. कोचीवरून दिल्लीला हे विमान जात होतं, मात्र आता नागपूर विमानतळावर हे विमान सुखरूपपणे उतरलेलं आहे. यात 157 प्रवासी आहेत. उतरण्यापूर्वीच ह्याचं काम सुरू आहे. दरम्यान आपले प्रतिनिधी पराग ढोबळे याची माहिती देत आहेत. पराग, नेमकं काय झालं आणि का विमान उतरवलं गेलं?
ज्या पद्धतीची माहिती मिळते आहे की जे कोची टू दिल्ली जाणारी फ्लाईट होती, त्यामध्ये बॉम्ब ठेवल्याची धमकी मिळाली होती. ही धमकी कशा पद्धतीने मिळाली हे अजून स्पष्ट झाले नाही. जेव्हा पोलिसांकडून प्राथमिक माहिती मिळते आहे की त्यामध्ये 157 प्रवासी होते आणि जशी त्यांना धमकीची माहिती मिळाली तर त्यांना जवळचं जे एअरपोर्ट होतं ते नागपूर होतं आणि त्यामुळे तिथे इमर्जन्सी लँडिंग करण्यात आलेली आहे. आता हे सगळे प्रवासी उतरवण्याचा सगळा शोध घेतला जाईल, बॉम्ब स्क्वॉड आणि इतर जे काही प्रक्रिया असेल ती पार जाईल. SOP झाल्यानंतर खरंच त्यामध्ये बॉम्ब आहे की नाही हे स्पष्ट होईल. तर यापूर्वी सुद्धा अशा अनेक प्रकारच्या धमक्या येत असतात, मात्र त्यामध्ये काही निष्पन्न होत नाही, वेळ आणि बाकी पैसा वाया जातो. तर त्यामुळे आता नेमकं काय स्पष्ट होते आता थोड्या वेळात कळेल.
नक्कीच पराग, आपण पाहू शकतोय की धमक्यांचं प्रमाण वाढलेलं आहे, मात्र काहीच निष्पन्न होत नाहीये. त्यामुळे लांडगा आला रे आला अशी परिस्थिती उद्भवू नये यासाठी आपण सतर्क राहायला हवंय. यापुढे घेऊया वेगवान बातम्यांचा आढावा झटपट 100 मधून. जळगावमध्ये एरंडोलमधील हिंगण गावामध्ये 14 वर्षांच्या अल्पवयीन मुलाची निर्घृणपणे हत्या करण्यात आली आहे. काल सायंकाळपासून शोध घेतल्यानंतर सकाळी त्याचा मृतदेह काटेरी झुडपात आढळून आलाय. एकनाथ शिंदेंच्या उपस्थितीत शिंदे सेनेच्या सगळ्या कॅबिनेट मंत्र्यांची मुक्तगिरीवर बैठक पार पडली आहे. वर्धापन दिनानिमित्त होणाऱ्या शिवसेनेच्या मेळाव्याची सगळ्यांवर जबाबदारी देण्यात आली आहे. बैठकीमध्ये निधी वाटप तसंच नव्या जबाबदाऱ्या नियुक्त्यांवर प्रामुख्यानं चर्चा झाली. आज शिंदे सेनेच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांची वरळीमध्ये बैठक होणार आहे. या बैठकीला खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे मार्गदर्शन करणार आहेत. दुसरीकडे ठाकरे सेनेच्या वरळीच्या लाला लजपतराय महाविद्यालयामध्ये आमदार आदित्य ठाकरे यांच्या उपस्थितीत कार्यकर्ता मेळावा होणार आहे. अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या स्वागताध्यक्षपदी सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्रराजे भोसले यांची एकमताने निवड झाली आहे. 32 वर्षांनंतर अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन साताऱ्यामध्ये होतंय. साहित्य संमेलनाचं यंदाचं 99वं वर्ष आहे. संभाजीनगरमध्ये काँग्रेसच्या स्थानिक नेत्यांनी युतीसाठी वंचितला टाळी दिली आहे. महापालिका जिल्हा परिषदांच्या निवडणुकीसाठी काँग्रेसच्या हाताला वंचितच्या मदतीची गरज भासू लागलेली आहे. आता या टाळीला वंचितचे सर्वेसर्वा प्रकाश आंबेडकर काय प्रतिसाद देत आहेत याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय. सोलापूर गोवा विमानसेवेवरून सोलापूरचे पालकमंत्री जयकुमार गोरे आणि खासदार प्रणिती शिंदे यांच्यात शीतयुद्ध रंगलंय. सोलापूर टू गोवा विमानसेवेमुळे तस्करी वाढेल असा आरोप प्रणिती शिंदेंनी केलाय, तर ते गोव्याला जाऊन बिघडून आले आहेत वाटतं असं म्हणत जयकुमार गोरेंनी प्रणिती शिंदेंना प्रतिटोला लगावलाय.
Pandharpur यात्रेसाठी जळगाव ग्रामीण विधानसभा मतदारसंघातल्या सुमारे 2000 भाविकांना विशेष रेल्वेनं रवाना करण्यात आलंय. 18 जून पंढरपूर मुक्कामानंतर ही रेल्वे 19 जून रोजी परत येणार आहे. मतदारसंघातला कोणताही भाविक विठ्ठल दर्शनापासून वंचित राहू नये याचसाठी हा उपक्रम राबवलाय. मुख्यमंत्र्यांसह लाखो वारकरी योगासनं करणार आहेत. जागतिक योग दिनानिमित्त पुण्यामध्ये हा कार्यक्रम होतोय. संत ज्ञानेश्वर महाराज आणि संत तुकाराम महाराज यांच्या पालख्या 21 जून रोजी पुण्यामध्ये मुक्कामी आहेत. त्याचवेळी राज्य सरकारच्या पुढाकारानं पुण्यामध्ये वारकरी भक्तियोग उपक्रम आयोजित केलेला आहे. आषाढी वारीच्या पार्श्वभूमीवर जगद्गुरू संत तुकोबारायांचे गुरु संत चैतन्य महाराज यांच्या दिंडी सोहळ्याचं ओतूर येथून प्रस्थान होतंय. या दिंडी सोहळ्याला हजारो भाविकांनी उपस्थिती लावली आहे. टाळ मृदुंगाच्या गजरामध्ये पालखीनं पंढरपूरच्या दिशेनं प्रस्थान केलंय. त्र्यंबकेश्वरून निघालेल्या संत निवृत्तीनाथ महाराजांच्या पालखीचं पंढरपूरच्या दिशेनं आता प्रस्थान झालेलं आहे. संगमनेर तालुक्यामध्ये पारेगाव इथं मुक्काम केल्यावर ही पालखी पुढच्या प्रवासासाठी मार्गस्थ झाली आहे. विठुनामाचा जयघोष करत हजारो वारकरी या सोहळ्यामध्ये सहभागी झालेत. टाळ मृदुंगांचा गजर आणि विठुरायाच्या नामस्मरणात तल्लीन झालेले वारकरी असं भक्तिमय वातावरण या ठिकाणी पाहायला मिळतंय. या संदर्भातला सगळा वारीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी सचिन बनसोडे यांनी, पाहूयात.
त्र्यंबकेश्वर वरून पंढरपूरच्या दिशेने निघालेली संत निवृत्तीनाथ महाराजांची पालखी मजल दर मजल करत आता पंढरपूरच्या दिशेने रवाना झालेली आहे आणि आता ही पालखी अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये दाखल झालेली आहे. संगमनेर तालुक्यातील पारेगाव या ठिकाणी या पालखीचा पहिला मुक्काम होता आणि आता हा मुक्काम आटोपून हे सगळे वारकरी जे आहेत ते विठू नामाच्या भक्तीत तल्लीन होत पंढरपूरच्या दिशेने निघालेले आहे.
आनंद निवृत्तीनाथ त्र्यंबकेश्वरवरून पालखी निघाली. एकदम उत्साह थाटामाटात, कुठेही काही कमतरता नाही, खाण्यापिण्याची सगळी वारकऱ्यांची व्यवस्था आहे आणि हरिनामाच्या गजरामध्ये आनंद लुटीत आम्ही चाललेलो आहे पंढरपूरला.
पालख्या पंढरीकडे जाणार आहेत त्यांच्यासाठी तब्बल 2 कोटी 60 लाखांचा निधी जो आहे तो राज्य शासनाने दिला आहे आणि त्या माध्यमातून वारकऱ्यांच्या सुविधेसाठी विविध उपाययोजना देखील या ठिकाणी उभारण्यात आलेल्या आहेत. आणि आपण ही दृश्य बघितली तर संतश्रेष्ठ निवृत्तीनाथ महाराजांची ही जी पालखी आहे ही हजारो वारकऱ्यांसमवेत आता अहिल्यानगर जिल्ह्यातून मार्गस्थ होत आहे. Sachin Bansode, Saam TV news, Sangamner, Ahilyanagar.
पुन्हा जाऊया आपण झटपट बातम्यांकडे. छत्रपती संभाजीनगरमध्ये 93 वर्षीय आजोबांनी बायकोला सोन्याची पोत करून दिली आहे. या आजोबांना आपल्या बायकोसाठी माळ आणि वाट्या घ्यायच्या होत्या. ते घेतल्यावर वृद्ध जोडपं मालकाला पैसे देत होतं, मात्र दुकानदारानं त्यांचं प्रेम पाहून त्यांचं आदरातिथ्य केलंय आणि त्यांना कमी किमतीत दागिने दिलेले आहेत.
93 वर्षाचे आहेत. आणि हे आता आमच्या त्या दुकानात आले होते, आमच्या लेडीजला काय वाटलं तुम्ही मागायलाच आले. आणि मग तुम्ही म्हणले की आता पोत घ्यायची बायकोला, तुम्ही लिहून देताल का? हा?
पावसामुळे पुणे शहरात 13 ठिकाणी झाडं कोसळली आहेत. शहरामध्ये मध्यरात्रीपासून पडणाऱ्या मुसळधार पावसामुळे सोमवारी रात्रीपर्यंत 13 झाडं कोसळलेल्या घटना घडलेल्या आहेत. काही भागात फांद्या रस्त्यावर आल्यानं वाहतूक विस्कळीत झाली आहे. सुदैवानं या घटनांमध्ये कुणालाही इजा झालेली नाहीये. ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्प क्षेत्रामध्ये एका नवतरुण वाघाचा मृत्यू झालाय. वाघिणीवर वर्चस्व गाजवण्यासाठी तिच्या मुलाला या वाघानं ठार केलंय. चिमूर बिबटातील नर वाघ त्रिशूल आणि पारू वाघिणीचा बछडा यांच्यात झुंज झाली, त्यात बछडाचा मृत्यू झालाय. पुण्याच्या मुळशी तालुक्यातल्या भुगावमधल्या खंडोबा मंदिर रस्त्यावर बिबट्याचा वावर दिसतोय. रात्रीच्या सुमारास त्या ठिकाणाहून प्रवास करणाऱ्या एका व्यक्तीच्या कारसमोर हा बिबटा आला. हा व्हिडिओ त्यांनी कॅमेऱ्यामध्ये चित्रित केलाय.